चारशे एकरावर आपण पूर्ण त्याचं आयोजन करणार आहोत. चार राज्याचे मुख्यमंत्री, अमेरिकेचे डिफेन्स सेक्रेटरी, या लेवलचा तो कार्यक्रम आहे. तर आम्ही तेच आता प्राथमिक मिटिंग दोन तास आमची मिटिंगला गेली आणि म्हणून मला इथे यायला उशीर झाला. त्याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज जे काम अनेक वर्षापासून या मतदारसंघाचे आणि तालुक्याचे सर्व सन्माननीय पत्रकार आपली आपली जबाबदारी पार पाडत आहेत. तुमचं काम सगळ्यांचं उत्कृष्ट आहे. तुमच्या सगळ्यांमुळेच हे तालुक्याची प्रतिमा, परिसराची प्रतिमा, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे काम, हे सगळ्या गोष्टी कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम होतं. तुम्ही प्रत्येक जण एक परिवाराचा सदस्य म्हणूनही आमच्या बरोबर राहिला. जेव्हा कधी आमच्या चुका झाल्या त्या चुकाही तुम्ही आम्हाला निदर्शनात आणून दिल्या. मग त्या लिखाणामार्फत न करता व्यक्तिगत भेटून तुम्ही सांगितलं की आम्ही कुठं चुकतोय, काय सुधारणा केल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून फार मोठी भूमिका पत्रकारांची असते, कारण की तुम्ही विरोधकाकडे बसतात, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर बसतात आणि तुम्ही सर्व पक्षीय लोकांबरोबर संपर्कात असतात. आणि मग सर्व पक्षाच्या लोकांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांचं मत काय आहे किंवा ते साहेबांबद्दल काय विचार करतात किंवा त्यांना तालुक्याचे कोणते प्रश्न जास्त गंभीर वाटतात, असं सगळं विचाराचं आदान प्रदान झाल्यावर मग जेव्हा आमच्यापर्यंत सकारात्मक चर्चा येते, आपण त्याच्यावर ऍक्शन घेतो आणि मग त्याचा परिणाम मतात रूपांतर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मला असं वाटतं की हे पाच वर्ष आपल्या या राहत्या तालुक्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. या पाच वर्षामध्ये राहत्या तालुक्याचं पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य आपण निर्माण करणार आहोत. यामध्ये जे जुने पत्रकार आहेत त्यांनाही माहिती आहे की गोदावरीच्या कालव्यांसंदर्भात आपला असलेला संघर्ष किती मोठा राहिला, पण आज काय परिस्थिती निर्माण झाली राहत्यामध्ये. आता चाऱ्यांसाठी आपण दीडशे कोटी रुपये त्याचं आता कमर्शियल बिड ओपन झालंय. मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट अपॉइंट होईल. तर सगळ्या चाऱ्या दुरुस्तीचे दीडशे कोटी रुपये वेगळे आहेत, त्याचंही काम आपल्याला प्रगतीपथावर दिसेल. जो आपला सगळ्यात बहुचर्चित प्रश्न होता नगर मनमाडचा, तो कुठेतरी आता आपल्याला पूर्वत्वाकडे जाताना दिसतोय. आणि विशेषतः असं की आपल्या तालुक्यामध्ये अतिशय जलद गतीने काम आपल्याला पाहायला मिळालेलं असेल आणि ते तुमच्या डोळ्यापुढं होताना दिसतंय. तर साधारण या वर्षाअखेर आपल्या तालुक्यातल्या हद्दीतले सगळे प्रमुख जे पोर्शन्स आहेत नगर मनमाडचे ते पूर्ण झालेले असतील. म्हणजे जो सगळ्यात दुर्दैवी राजकीय आपल्यावरचा डाग होता तो कुठेतरी साईबाबांच्या आशीर्वादाने पुसण्याचं काम कालांतराने का होईना पण ते होत आहे.
एम I D C विकसित होते, एम I D सीला विकासाची गती मिळते. आता मी असं वाटतं आज बारा वाजताच चीफ सेक्रेटरीची कुंभमेळ्यासंदर्भात मिटिंग होती, तर आम्ही विनंती केली, काल साहेब मुंबईला होते, की थीम पार्कसाठी शिर्डीच्या चाळीस कोटी काम भागणार नाही, शंभर अतिरिक्त कोटी आपल्याला मिळाले पाहिजे. तर आज ते कदाचित त्याच्यावर जर निर्णय झाला तर शिर्डी थीम पार्कसाठी शंभर कोटी रुपये आपल्याला अतिरिक्त मिळतील. त्याचं प्रेझेंटेशन डिझाईन सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि मग ते आपण त्यांना सादरीकरण केले. तर पाहू आज काय निकाल लागतो. कुंभमेळ्यासाठी मिळालेल्या पैशामध्ये ज्या बायपासून आपण आला आहात ते चार पदरी तुमच्या डोळ्यापुढेच होते. शिर्डीच्या विमानतळाचं विस्तारीकरण आता आपल्याला डोळ्यापुढे होताना पाहायला मिळतं, त्याचं काम पण एकदम मोठ्या गतीने सुरू झालेलं आहे. त्यानंतर कुंभमेळ्यासाठी मुळात शिर्डीमध्ये आपल्याला पंचवीस कोटी रुपये ॲडिशनलची मान्यता मिळालेली आहे. त्यामध्ये शिर्डीच्या दोन्हीही शिवेवर, शिर्डीच्या एंट्रन्सवर आपण जवळपास अडीच अडीच कोटी रुपयाच्या मोठ्या कमानी कुंभमेळ्याच्या भाविकांच्या येणाऱ्या स्वागतासाठी बांधणार आहोत. काही नवीन रस्ते बायपास म्हणून कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण नियोजन करणार आहोत. काही चाऱ्या आपण आता अंडरग्राऊंड करण्याचा निर्णय घेतलाय. राहत्याचं तर काय जो विकास आता आपण करायचा प्रयत्न करतोय शहर म्हणून, ग्रामीण रुग्णालय पंधरा कोटी रुपयाचं मंजूर झालं, त्याचं काम पुढच्या महिन्यात आपण सुरू करणार. पोलीस स्टेशनचं काम इतकं भव्य होऊ राहिलं की त्याला माप नाही. त्याच्या मागे पंचायत समिती इमारत आहे, पंचायत समिती इमारतच्या शेजारी जो गोडाऊन आहे जुना त्यांचं, ते तोडून तिथं सब रजिस्टर ऑफिस मी घेऊन जाणार आहे. Air condition sub register office आपण करू. एवढ्या मोठ्या खरेदी करत होता पण एवढ्या भंगार जागेत आपल्याला बसावं लागतं. छत्रपती कॉम्प्लेक्सचं पूर्ण नूतनीकरण अडीच कोटी रुपये देऊन आपण पूर्ण नूतनीकरण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो कातनाला आहे म्हणजे नगर मनमाडचा पूल ते आपल्या साकुरीचा जो स्मशानभूमीचा पूल आहे तिथं तिथं एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, ती अंडरग्राऊंड करून ते पूर्ण सपाट करून तिथं राहत्याचा बाजार शिफ्ट करणार आहोत, जेणे की राहत्याला आता औद्योगिक दर्जा मिळेल, हे आपण करणार आहोत. शिर्डीचा ऑलरेडी विकास होतच आहे. मला निश्चित वाईट वाटतं की तिथं विश्वस्त मंडळ आलं पाहिजे. आणि एकच गोष्ट आहे, शिर्डीला जर आपल्याला पुढचे पन्नास वर्ष सुरक्षित ठेवायचं असेल रोजगाराच्या माध्यमातून, उत्पन्नाच्या माध्यमातून, तर माझं नेहमी म्हणणं राहिलं आणि मी जे म्हणतो ते मला विश्वास पटेल ना पटेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिर्डी संस्था शिर्डी संस्थांच्या माध्यमातून ठीक आहे, शैक्षणिक संकुल झालं, तिथं मुलं शिकतील, गरिबांचे मुलं चांगलं शिक्षण घेतील, का आनंद आहे. पण जर शिर्डीचा बदल करायचा असेल तर आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम हे शिर्डीमध्ये आल्याशिवाय आपलं भवितव्य आता बदलणार नाही. आणि आपलं पहिलं काम आता याच्या मागे आम्ही हाती घेतलेलं आहे की आपल्याला पुढच्या चार वर्षामध्ये जे काही सत्ता आपली उरलेली असेल त्या चार वर्षामध्ये एक तरी I P L match ही शिर्डीमध्ये झाली पाहिजे. हे जर ज्या दिवशी हे होईल, ज्या दिवशी हे होईल त्या दिवशी तुम्ही मला म्हणणार की यार काय विचार होता. समृद्धी, नाशिक जिल्हा, मराठवाडा, विदर्भ या पूर्ण भागामध्ये एवढंच एक स्टेडियम राहील.
I P L चालेल, I P L नाही तर नॅशनल गेम चालेल, नॅशनल गेम नसेल तर एशियन गेम चालतील. म्हणजे ते इकोसिस्टम बनवायचं असेल काय नुसतं भाविकांवर आपलं काम होणार नाही. लक्षात ठेवा. जनसामान्य माणसाला परमार्थाकडं कधी कोणत्या परमार्थाकडे कल होईल आपण सांगू शकत नाही. आता तुम्ही पहा, रीलमध्ये खाटूश्यामचा एकदम सध्या फॅड चालला. आपल्या मतदारसंघात सगळे आता मला निम्मे लोक पत्रकार खाटूश्याम म्हणतात, बाबा कोण, तर मीच कधी गेलो नाही, पण रीलमध्ये चालल्यामुळं लोक तिकडे त्यांचा कल वाढला. मधल्या कालावधीमध्ये अमरनाथच्या यात्रेचा कल वाढला होता, वैष्णोदेवीला आता लोक जायला लागले. तर सांगायचं तात्पर्य काय की प्रत्येक परमार्थाला एक काळ मर्यादाही असू शकते, लोकांच्या भावना कोणत्या देवाप्रती बदलते. तर नुसतं भाविकांवर अवलंबून असलेल्या अर्थव्यवस्था नको. एम I D C मध्ये उद्योगाच्या माध्यमातून अर्थव्यवस्था आलेल, I P एलच्या माध्यमातून या खेळ खेळ जगतशी निगडीत अर्थव्यवस्था येईल. तर अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण असे व्यवसाय निर्माण करावे ज्यामध्ये आपल्याला फार लोकांना आणण्यासाठी मेहनत करायची गरज नाही पडली पाहिजे. आणि बाबांच्या नावाचा तो फायदा आपण आपल्या या परिसरातल्या युवकांच्या रोजगारासाठी, मुलांच्या घरांच्या स्थिरतेसाठी हे आपल्याला करणं आवश्यक आहे. नोकऱ्या मर्यादित आहेत, नोकऱ्या संपत चालल्या आहेत. मग प्रश्न येतो, लोक म्हणतात स्वयंरोजगार करा, पण स्वयंरोजगारसाठी तशी अर्थव्यवस्था जर निर्माण झाली तर स्वयंरोजगार वाढू शकतो. मी दुकान टाकू राहिलो पण तर रस्ताच नाही जायला, तर राहत्याची बाजारपेठ आज विकसित करण्यामध्ये आपला फार मोठा आपण वाटचाल करणार आहोत. म्हणून सांगायचं तात्पर्य हे की या पुढच्या तीन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये, पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेला जाण्यापूर्वी प्रचंड गतीने आम्ही काम हाती घेतलेले आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये शिर्डीला आणि शिर्डीच्या पंचकृषीला आपण एका वेगळ्या दिशेने घेऊन जाणार आहोत, एका वेगळ्या वाटचालीकडे घेऊन जाणार आहोत. आणि राजकारण जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा मग मतं मागायची आवश्यकता राहणार नाही, असं माझं व्यक्तिशः मत आहे. विधानसभेचा जो प्रवास आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू केला तेव्हा विधानसभेच्या कालावधीमध्ये अनेक लोकसभेचा पराभव झाल्यावर बरेचसे मला पत्रकार, आमचे जुने सहकारी भेटले, काही नवीन मुलं भेटले, त्यांनी सांगितलं कुठं आपण चुकतोय, काय बदल केला पाहिजे. तुमचा सल्ला फार अमूल्य ठरला आणि त्या सगळ्या सल्ल्याचं आधी पालन करत आमच्याकडूनही चुका झाल्या. आम्ही कधी संपर्क ठेवण्यामध्ये यशस्वी नव्हतो, अनेक आता पुलाखालून पाणी वाहून गेले, पण शेवटी एक पराभव गरजेचा असतो. तो मला आनंद आहे की माझा झाला, आमच्या परिवारामध्ये दुसरा कोणाचा नाही. आणि त्या पराभवाने बरंच काही शिकायला मिळालं.
परत आपण पायावर उभं राहिलो, तुम्ही साथ दिली, विधानसभा काढली, मंत्रिपद मिळालं, नगरपंचायती आल्या. आता ज्या पद्धतीचं राजकारण मी पाहत आहे, आता माझ्या मनामध्ये कुठली भीती राहिली नाही. आणि एक गोष्ट मी स्वतःला नेहमी सांगत आलो, जी मला कदाचित दक्षिणेमध्ये जाणवली नाही, की चांगलं काम केल्यावर त्याचं फळ चांगलंच असतं, हे उपमा किंवा हे वाक्य दक्षिणेला लागू झालं नाही याचं दुःख आहे. पण त्याचं उत्तर लोकांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देऊन टाकलं, त्याचाही जास्त आनंद आहे. शेवटी कधी कधी काही गोष्टी घडायच्या असतात, त्या घडल्या, पण त्याच्या नंतर झालेल्या घटना अजून चांगल्या असतात. आणि जनता निवडणूक हातात घ्यायला लागली, हे त्याच्यातलं सगळ्यात मोठं ब्रीदवाक्य आहे. चार लोकांच्या हातामध्ये आता आमचं भविष्य नाही, आमचं भविष्य हे गोरगरीब जनतेच्या हातामध्ये आहे. आमचं भविष्य हे सगळ्या पत्रकारांच्या वैचारिकतेने निर्माण झालेल्या जे काही विचाराचं आदान प्रदान होतं त्याच्यामध्ये आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आपण यश देऊ शकलो. पहिल्या वेळ झाली की राहता आणि शिर्डीमध्ये मुस्लिम समाजाने कमळ हे बटन दाबलं. या सगळ्या गोष्टी एका विश्वासाने केल्या जाऊ शकतात आणि या सगळ्यामध्ये तुमची फार महत्वाची आणि अमूल्य भूमिका राहिली. मी सगळ्यांनी मला सहकार्य केलं. काही लोक वंचित राहत असतील, काही लोकांकडून कदाचित माझ्याकडून म्हणावं तितका लाभही नसेल, तर कामाच्या व्यापामध्ये मला शक्य नसेल तर तुम्ही रामदासाचं काम पाहतो, प्रशांत कांबळे आहेतच ऑफिसला, पण रामदासही आहे, ऑफिसला लोक असतील, माझा मोबाईल नंबर आहे, मला मेसेज टाकत चला. सगळ्यांना हजार वेळेस सांगितलं, पण तुम्ही लोक फोन लावत राहतात. तो फोन मी उचलू शकत नाही ना, मी कधी तेव्हा उचलला होता ना आज उचललाय. पडलो तेव्हा लोक म्हणले फोन उचलत नाही म्हणून पडला, सगळ्यांना पाडलं तेव्हाही फोन उचलले नव्हते, आज सगळ्या सत्ता आणल्या तेव्हाही फोन उचलत नाही. तर हे सगळं कसं असतं, पराभवामध्ये विश्लेषण करणारे भरपूर असतात. तर ना सुजय विखे बदललाय ना सुजय विखेची काम करायची पद्धत बदलली, फक्त काळ बदललाय. आणि काळ जोपर्यंत माझ्या बाजूने तोपर्यंत माझी गाडी चालते. काळ बदलला का परत मग सगळे दोष लोकांना दिसतात. पण वास्तविक पाहता मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो की जे लोक मला अनेक वर्षापासून ओळखतात, म्हणजे मी पंधरा वर्षापासून राजकारणाची सुरुवात केली, तर उतार चढाव जीवनामध्ये येतात, पण सगळ्यांनी मी जसं आहे तसं स्वीकारलं. आणि म्हणून अजितदादांनी मला सगळ्यात जास्त दुःख यासाठी झालं की अशा प्रकारचा व्यक्ती पण राजकारणामध्ये असला पाहिजे, स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा, विकास कामांच्या आधारावर राजकारण करणारा. कुठंतरी मी तेवढंही मोठं व्यक्तिमत्व जरी नसेल पण त्यातले काही गुण मी माझ्यामध्ये घेऊन काम करणारा माणूस. मी स्पष्ट बोलतो, मी विकासामध्ये विश्वास ठेवतो, मी या बाकीच्या राजकारणामध्ये येत नाही. माझा टाइम टू टाइम शेड्यूल चालतं, मला टाइम चुकवायला आवडत नाही. तर काही गुण अजितदादांचे जे मी अगोदरपासून पाहिले आणि जे घेतले, सगळ्यांचं अवलोकन आपण नाही करू शकत, कारण की त्यांची आणि आपली आर्थिक परिस्थिती पण जमीन आसमानाचा फरक आहे.
पण जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण करत राहणार. पण विकास हा मूलमंत्र पाहिजे हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं आणि त्या अनुषंगाने आपण सातत्याने ते फॉलो केलं. तर मला परत आपल्याला विनंती राहील की कधीही कुठलीही गोष्ट आमच्याकडून चुकत असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून देण्यामध्ये अजिबात संकोच करत नाही. राजकीय प्रक्रिया असते, कधी कधी गावात एखाद्या दौऱ्यावर आलो किंवा शहरात आलो, तुम्ही आजूबाजूला पाहतात, लोक कधी काही लोकांचं मत माझ्याबद्दल किंवा साहेबांबद्दल काही वेगळं असेल, कुठला मुद्दा तुम्हाला वाटतो गंभीर आहे, तुम्ही एक पत्रकार म्हणून नाही पण एक नागरिक म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडत तो मुद्दा निदर्शनात आणून दिल्यानंतर आम्हाला शक्य असेल तर आम्ही कारवाई करू. शेवटी तुम्ही पत्रकार म्हणून मग युट्यूब किंवा आपल्या लाईव्ह चॅनलवाले असतील, लोकल चॅनलवाले असतील, टेलिमीडियावाले असतील, प्रिंट मीडियावाले असतील, तुम्ही आमचे कान आहात आणि डोळे आहात. कार्यकर्ता कधी वास्तविक सांगत नाही. कार्यकर्त्याला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात, किंबहुना कार्यकर्त्याला नेत्याजवळ यायचं असेल तर नेत्याबद्दल चांगलंच बोलतो. तर पत्रकारिता ही निर्भीड असली पाहिजे, कुठल्याही प्रकारे पक्षपातीपणा न करता समाजाचे प्रश्न हे आणले गेले पाहिजे. आणि मी अनेक जे नवीन चॅनलचे आमचे मित्र परिवार आले, युवक आले, बरेचसे लोकांनी चॅनलही सुरू केले, बरेचसे लोक बातम्या दाखवतात, काही आमच्या विरोधात असू शकतात, मग मला ती वाईट येते कुठून तरी, मग मी पाहतो, त्याचा फायदा मला भरपूर झाला. कारण की कधी कधी गाव पातळीवर काय गलिच्छपणा चालू आहे आमच्या पदाधिकाऱ्यांकडून हे पण आम्हाला माहीत होत नसतं. तर ते या पत्रकारितेच्या माध्यमातून लोक ग्राउंड रिअलिटी पुटअप करतात आणि त्याचा फायदाही होतो. तर मी कधीही जेवढे पत्रकार बसले, मी कधीही आजपर्यंत माझ्या पंधरा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या विरुद्ध बातमी टाकू नका असं कधीही कोणालाही फोन लावलेला नाही. उलट बातमी विरोधात एखाद्या गावाच्या प्रश्नावर किंवा तालुक्याच्या प्रश्नावर आली तर मी फोन यासाठी लावेल की बाबा ही जी माहिती दिलेली आहे याच्यामध्ये वास्तविकता काय ते फक्त मला सांगा, ती आल्यानंतर मी माझं काम करेक्शन करतो. मी एखाद्या पत्रकाराला दाबून तुमची बातमी दाबून मोठा होऊ शकत नाही. तुम्ही दाखवलेला प्रश्न सोडवल्याशिवाय मलाही मतं पडणार नाही, तेवढी अक्कल माझ्यामध्ये आहे. आणि ते प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय ना सुजय विखे सुजय विखे राहणार नाही. तर दोन मिनिटं ठरवलं तर मी सगळ्यांना घेऊन बसलो, गप्पा मारल्या, सगळ्यांनी मजा मजा केली आणि बातम्या दाबून टाकल्या तर काय फरक पडतो. आणि ज्या दिवशी पत्रकारितेच्या माध्यमातून विरोध संपेल त्या दिवशी मग सुप्त लाट विरोधातली ती जाणवत नाही. त्यापेक्षा जे काम सुप्त लाटेत आमचे कार्यकर्ते करतात काही आमच्या विरोधात ते उघडपणे तुम्ही करा, म्हणजे आम्हाला सोपं जातं सगळ्यांना.
मग बातमीच होत नसेल तर मग कसं काय? आता तसं आपण तसं प्रश्न ठेवले नाही. हे जुने जुने जे रेडिओ वाजायचे, निळवंड्याचं पाणी आलं नाही, नद्या बांधबांध होत नाही, गोदावरीचं पाणी येत नाही, प्रवरेच्या कालव्याची साईज पहा आणि गोदावरीची साईज पहा, हे ते, हे सगळे जे जुने भाषणाचे मुद्दे आहेत ते सगळे आता संपलेले आहेत. शिर्डीमध्ये थांबण्यासाठी काही नाही, लेझर शो नाही, फाउंटेन शो नाही, त्याचंही काम झालं. वंदे भारतही आले, विमानही आले. काय मला आता मला छोटे छोटे मुद्दे काढतील काही ना काहीतरी, गटारचं पाणी तुंबलं, हे तुंबलं, ढापा नाही, ते सोडू आपण. बिबटे आले तर बिबट्याचे मार्ग आपण आता.